तब्बल तीस वर्षांनी बालमटाकळीत रंगला सन एकोणीसशे शहाण्णव बॅचच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा. स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने तब्बल तीस वर्षांनी शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी आले एकत्र. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथील श्री भगवान माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील सन एकोणीसशे शहाण्णव बॅचचे इयत्ता दहावीचे मित्रमैत्रीण तब्बल तीस वर्षानंतर या विद्यालयात गेट टुगेदरच्या माध्यमातून सर्वजण एकत्र आल्याने एक शालेय जीवनातील मैत्रीच्या आनंदाचा भावनिक वातावरणाचा सोहळा निर्माण झाला होता. आणि ज्या शिक्षकांनी आपल्याला घडवले ते शिक्षक देखील या आनंदाच्या सोहळ्यामध्ये सहभागी होऊन शालेय जीवनातील गोड गमतीदार जुन्या आठवणींना उजाळा देत मित्रमैत्रिणींच्या भेटीने आनंदात न्हाऊन निघाले होते. उत्कृष्ट असे विद्यार्थ्यांनी स्नेहमेळाव्याचे आयोजन केले होते. विद्यार्थ्यांना श्री बालंबिका देवीचा फोटो व सन्मानचिन्ह तर विद्यार्थिनींना साडी, मानचिन्ह व लेखक शिवराज सगळे यांनी लिहिलेले अस्तित्व हे कथासंग्रह भेट म्हणून देण्यात आले होते. यावेळी शिक्षकांसह माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव, अहिल्यानगर.
आम्ही जवळजवळ तीस एकतीस वर्षापूर्वी आम्ही सर्वजण आज भेटलो. याला कारण व्हॉट्सअप, मोबाईल ह्या सर्व गोष्टी आहेत. नुसतं भेटून आणि मोबाईलवर कॉन्टॅक्ट करून जमणार नाही, तर इथून पुढे आम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी राहणारच आहोत. प्रत्येकाकडे ज्याचे त्याचे नंबर आहेत. उद्या मोबाईलला काही प्रॉब्लेम आला, काही जरी आला, कोणतेही संकट असो, कोणतीही घटना असो, प्रत्येक मित्र आणि मैत्रिणींना माझी विनंती आहे, प्रत्येकाच्या सुखदुःखाच्या गोष्टी आम्हाला सांगत जाव्यात. आम्ही सर्व ग्रुप म्हणजे नुसतं यायचंय आणि गेट टुगेदर करायचंय हा विषय नसून आपण इथून पुढे हे प्रत्येकाच्या लग्न समारंभात, कोणत्याही कार्यक्रमात, सुखदुःखात आपण जाणार आहोत, एकत्र भेटणार आहोत. मी सर्वांना विनंती करतो, तुम्ही सर्वजण आलात आणि सर्वांनी आपला अनमोल वेळ आपल्या ग्रुपसाठी दिला, त्याबद्दल मी सर्वांचे स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. सरांना विनंती करतो, सर्व सरांनी आम्हाला आपला अमूल्य वेळ देऊन आपण उपस्थित राहिला, तुमचेही आभार. तसेच तुमच्या शिक्षणाने आणि तुमच्या मार्गदर्शनाने, तुमच्या संस्काराने आम्ही आज चांगले चांगले नागरिक नसल नोकरीला लागलो, काही हरकत नाही, पण आमच्यावर निश्चितच चांगले संस्कार आहेत हे आम्ही विसरणार नाहीत.
एवढं मी बोलून माझे दोन शब्द व्यक्त करतो आणि सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी भोजनाच्या कक्षाकडे जावं आणि जेवण.
आपला दहावी एकोणीसशे शहाण्णव बॅचचा स्नेह संमेलन मेळावा पार पडला. यानंतरही आज हा दिवस संपला म्हणजे आपले संबंध संपले असं नाही. यानंतर आपण सगळे एकत्र पुन्हा एकत्र येऊ, एकमेकाच्या सुखदुःखात सहभागी होऊ. अशा प्रकारे आपली ही वाटचाल कायमस्वरूपी चालू राहील. सगळ्यांचे, आयोजकांचे, सगळ्या मित्रमैत्रिणींचे धन्यवाद.
संमेलनाचा जो प्रोग्राम झाला सव्वीस ऑक्टोबर रोजी, आज सर्व माझ्या वर्गमित्र मैत्रिणींना मला पाहून माझं बालपण मला पुन्हा एक दिवस जगायला मिळालं. माझ्या दुःखमय जीवनामध्ये आज जी आनंदाची फुंकर आहे माझ्या मित्रमैत्रिणींनी मला आज जगण्यासाठी दिली. हा क्षण, हा दिवस माझ्या जीवनामध्ये एक खूप अनमोल क्षण म्हणून ठेवला जाईल. माझ्या मित्रमैत्रिणी माझ्यासोबत दुःखाच्या क्षणीसुद्धा उभे होते आणि यापुढे सुखात दुःखात उभेच राहतील, या यात मला दुजोवा नाही आहे. माझ्या मित्रमैत्रिणींमुळे मी आज पुन्हा जीवन जगण्याला सुरुवात केली आहे. त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मला खूप योगदान ह्या नवीन जीवनाला लाभले आहे. असेच पुढे पण लाभत राहील अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करते. आज जो कार्यक्रम त्यांनी व्यवस्थित पार पडला त्या सर्व मान्यवरांचे, माझ्या शिक्षकवृंदाचे मी आभार व्यक्त करते आणि माझे दोन शब्द जे.
आहे स्नेह मेळावा हा फार म्हणजे खूप सुंदर. आत्ताच्या शाळा इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम पुण्या नगरमध्ये कुठं कुठं पण महाराष्ट्रामध्ये आहेत, पण असं प्रेम कुठंच नाही भेटणार जे बालम टाकळीच्या मारवाडी, मराठा, ब्राह्मण, हिंदू, मुस्लिम असा जातीवाद कधीच नाही. मी आमच्या मुकुंदनगरमध्ये राहते, अहमदनगरमध्ये. मी तिथं म्हणजे पडद्यामध्ये जाते, सगळ्यांना म्हणते की मैं पूरे हिंदू लोगों के साथ रही, हिंदू लड़कों में खाई पी, रोड से पानी भरी, क्या क्या करी, पर ऐसा कभी मैंने महसूस नहीं किया कि इन्हें मुझे ऐसा देखा. इधर तो इतना गंदा माहौल, मतलब मुझे बहुत अच्छा लगता है मेरी ये बालम टाकली, ये स्कूल, मुझे इस पर बहुत प्राउड है और माइंड ब्लोइंग. मुझे आज का दिन इतना अच्छा लगा कि मैं मतलब इसका ये नहीं बता सकती आपको, मला खूप खूप आनंद झाला.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.